नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आताच्या व्हिडिओमध्ये आपण इंटेलिजन्स ब्युरोमध्ये एकूण चार हजार नऊशे अठ्ठ्याण्णव जागेची मेगा भरती निघालेली आहे आणि ही भरती फक्त दहावी पासवर होणार आहे. तर ही भरती कशाबाबतची आहे याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, इंटेलिजन्स ब्युरोमार्फत अगोदर तीन हजार एकशे सतरा जागेची भरती निघालेली आहे. तर या भरतीची पात्रता ही ग्रॅज्युएशन आहे. तर आता दहावी पास आणखी एक मेगा भरती आलेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत ही भरती कोणत्या पदासाठी होणार आहे आणि तुम्हाला अर्ज या ठिकाणी केव्हापासून भरावा लागेल. तर बघा मित्रांनो, इंटेलिजन्स ब्युरो सिक्युरिटी असिस्टंट किंवा एक्झिक्युटिव्ह या पदांची भरती निघालेली आहे. तर यामध्ये टोटल जागा असणार आहे चार हजार नऊशे सत्त्याऐंशी आणि यामध्ये नागपूर विभाग आणि मुंबई विभाग म्हणजे रिजन या ठिकाणी त्याच्या पण जागा दिलेली आहे. ठीक आहे. तर बघा, मुंबईची एकूण जागा असणार आहे दोनशे सहासष्ट आणि नागपूरची जागा असणार आहे बत्तीस. ठीक आहे. मुंबई नागपूरच्या या ठिकाणी जागा आहे सिक्युरिटी असिस्टंट या पदासाठी. टोटल चार हजार नऊशे सत्त्याऐंशी जागेची हे भरती होणार आहे आणि तुम्हाला पगार मित्रांनो मिळणार आहे एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर इतका. ठीक आहे. पगार पण या ठिकाणी दिलेला आहे, तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्या. याची जी पात्रता मागितली आहे ते दहावी पास, लक्षात ठेवायचं, कमीत कमी तुम्ही दहावी पास असणे गरजेचं आहे आणि तुमच्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट पण असणे गरजेचं आहे. ठीक आहे, कारण फॉर्म भरताना तुम्हाला डोमिसाईल या ठिकाणी मागू शकतात, म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याने आपले डोमिसाईल काढून घ्यायचं. तर मित्रांनो, वयोमर्यादा असणार आहे अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, यामध्ये एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सीला तीन वर्ष अधिक. ही वयोमर्यादा तुमची सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसनुसार ठरवल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो, एक्झाम शुल्क असणार आहे ओपन ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस पुरुषाकरिता सहाशे पन्नास रुपये. लक्षात ठेवायचं, open O B C E W S पुरुष सहाशे पन्नास रुपये आणि एस सी एस टी महिला यांना पाचशे पन्नास रुपये. हे बी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. मित्रांनो, तुमची नियुक्ती या ठिकाणी ऑनलाईन एक्झामद्वारे होणार आहे. यामध्ये टायर वनचा सिलेबस दिलेला आहे. जनरल अवेअरनेस, क्वांटिटी ॲप्टिट्यूड किंवा ॲनालिटिकल किंवा logical ability and reasoning, English language, general studies असा तुमचा पेपर राहणार आहे शंभर मार्क्सचा आणि वेळ असणार एका तासाचा. आणि मित्रांनो, यामध्ये निगेटिव्ह मार्किंग पण राहणार आहे. दुसरा पेपर असणार आहे रिटन एक्झाम असणार आहे पन्नास मार्कची आणि नंतर असणार आहे इंटरव्ह्यू पन्नास मार्कची. अशा दोनशे मार्कच्या आधारे तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं मित्रांनो, पेपर जो पहिला राहणार आहे टियर वन, या ठिकाणी तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग पण असणार आहे. हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि ची अंतिम तारीख असणार आहे सतरा ऑगस्ट आणि सव्वीस जुलैपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे.
ठीक आहे. सतरा ऑगस्ट याची अंतिम तारीख असणार आहे आणि सव्वीस जुलैपासून तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. सतरा ऑगस्ट याची अंतिम तारीख आहे. लक्षात ठेवायचं, अर्ज भरायला सुरुवात आहे सव्वीस जुलैपासून होणार आहे आणि सतरा ऑगस्ट याची अंतिम तारीख असणार आहे. तर हे जर संपूर्ण पीडीएफ तुम्हाला लागत असेल तर आपला सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पीडीएफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तो व्हिडिओ महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि नोकरीविषयी प्रत्येक अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.